नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर दिवसेंदिवस सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात मोठा बदल बघायला मिळत आहे. तर आज काय बदल झालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा कांदा बाजार भाव कसा निघालाय तो. तर बाजार समिती आहे सोलापूर. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे अकरा हजार आठशे चार क्विंटलची सोलापूरमध्ये आवक बघायला मिळत आहे. तर आवक चांगल्या प्रमाणात असून सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर चारशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला. म्हणजेच मित्रांनो, सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये सव्वीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर म्हणजेच टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास छत्तीसशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळालेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.